श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण साडीच्या कापडापासून खूप सुंदर असा देवपूजेसाठी पाटा हंतरण्यासाठी रुमाल तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे आपण साडीचे दुहेरी कापड घेतलेलं आहे. मी त्या दिवशी याचा ड्रेस शिवून शिल्लक राहिलेलं कापड आहे हे. आपण याला चारी साईडने अशा टिपा मारून घ्यायच्या आहेत आणि ह्या 4-4 इंचाच्या मी पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या आपण डबल फोल्ड करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. व आपण याची झालर तयार करणार आहोत. आज आपण दोन साईडला झालर बसवणार आहोत व दोन साईडला खूप सुंदर असा गोट तयार करणार आहोत. खूप पटकन असा हा पाटावर अंथरण्यासाठी मी रुमाल तयार करून दाखवत आहे. तुमच्या पाटाचं जे माप असेल त्यापेक्षा 1-1 इंच तुम्ही कापड जास्त घ्या, म्हणजे आपला रुमाल बरोबर हा मापातच होतो. हे पहा, हे अशा आपण चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. मी येथे दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत, त्याच्या चुन्या पाडून घेतलेल्या आहेत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती पाटावर अंथरण्यासाठी रुमाल, ताटावरचे रुमाल याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. हे पहा, मी त्याच कलरचं ज्याला आपण फ्रिलचं कापड घेतलेलं आहे तेच कापड येथे घेतलेलं आहे. या कापडाला चारी साईडने टिपा मारून घेत आहे व हे कापड आपण बरोबर लाल कापडाच्या मधोमध शिवून घ्यायचं आहे, म्हणजे रुमालाला खूप सुंदर अशी डिझाईन दिसते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे यामध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला समजतील. हे पहा, हे असं आपण बरोबर मधोमध ठेवलेलं आहे. आपण आता याला चारही साईडने टिपा मारून घ्यायच्या आहेत. खूप सुंदर असा हा ताटावरचा रुमाल आज मी तुम्हाला तयार करून दाखवत आहे, कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये, घरच्या साहित्यामध्ये. आपल्याकडे ड्रेस व ब्लाऊज शिवून शिल्लक कापड राहिलेलं असतं, आपण ते फेकून देतो. ते फेकून न देता त्याचा असा रियूज करायचा. हे पहा, हे असं आपण याला टिपा मारून घेत आहोत, म्हणजे याचे धागे निघणार नाहीत. चला तर आपण ही फ्रिल त्या कापडाला शिवून घेऊया. आपण फ्रिल फक्त दोन साईडनेच लावणार आहोत आणि दोन साईडने खूप सुंदर असा गोट बसवायचा आहे, म्हणजे कापडाचे धागे निघणार नाहीत व आपला रुमाल हा व्यवस्थित टिकतो. मी आपल्या चॅनलवरती आपल्या दिव्यासाठी, पंतीसाठी आसन कसं तयार करायचं हे दाखवलेलं आहे. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. हे पहा, याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा फ्रिल बसवून घ्यायचे आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, आपण दोन साईडला फ्रिल बसवलेली आहे व दोन साईडला आता त्याच कापडापासून खूप सुंदर असा गोट तयार करायचा आहे व बसवायचा आहे. हे पहा, हे असं आपण फोल्ड करून घ्यायचं आहे कापड व त्याचा गोट बसवून घेऊया.
खूप पटकन असा हा ताटावरचा रुमाल आपला तयार होतो. आपण पाटावर अंतरण्यासाठी रुमाल विकत आणत असतो, ते विकत आणण्याऐवजी घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. मी ताटावर अंतरण्याचे रुमालसुद्धा 10-12 प्रकारचे दाखवलेले आहेत व आपल्याकडे ब्लाऊज शिवून जे कापड राहिलेलं असतं त्या कापडापासून वेगवेगळ्या प्रकारच्या पायपुसण्या कशा तयार करायच्या याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडतील. व्हिडिओ आवडले तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व मला सपोर्ट करा व व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, हा असा आपण दुसऱ्या साईडने सुद्धा गोट मारून घ्यायचा आहे. तुम्हाला जर याला लेस बसवायची असेल तर तुम्ही लेस बसवू शकता. मी येथे कापड बसवून व्यवस्थित असा गोट बसवलेला आहे. हा आपला ताटावरचा पाटावर अंथरण्याचा रुमाल तयार झालेला आहे. हे पहा, देवपूजेसाठी खूप सुंदर असा पाटावर अंथरण्यासाठी रुमाल मी तयार केलेला आहे. आजचा हा रुमाल तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, या पद्धतीने असा आपण तयार केलेला आहे डबल झालरचा रुमाल. खूप सुंदर असा रुमाल घरच्या साहित्यामध्ये कमी खर्चात व कमी वेळामध्ये. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.